नमस्कार मित्रांनो, एक सुविचार. व पु काळे म्हणतात, आयुष्य हे असंच असतं. चहाचा कप घेऊन तुम्ही खिडकीत बसलेले असता, अवतीभवती पाहता, हळूच चहाचा गुटखा घेताना तुमच्या लक्षात येतं, अरे चा साखर घालायला विसरलो की काय. आता पुन्हा जाऊन साखर घालायचा कंटाळा आलेले तुम्ही कसा बसा तो कडू चहा संपवता आणि अचानक नजरेस पडते ती कपाच्या तळाशी बसलेली साखर. आयुष्यसुद्धा हे असंच असतं. सुखाचे क्षण तुमच्या अवतीभोवतीच असतात, त्यांच्याकडे जरा डोळसपणे बघायला शिकलं पाहिजे. एखाद्याशी हसता हसता तितक्याच हक्कानं रुसता आलं पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद पुसता आलं पाहिजे. हो, मान सन्मान मैत्री जसं काहीच नसतं बरं का. आपल्याला फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे. धन्यवाद.